shreeswamisamarth. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवसाची कथा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी आपण एक देवीचा मंत्र घेऊ. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चला तर मग आपण आता मा स्कंदमाता यांच्या कहाणीला सुरुवात करू. देवीचे पाचवे रूप स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाताची उपासना केली जाते. स्कंदमाता म्हणजे भगवान कार्तिक स्वामी यांची आई होय, म्हणून त्यांना स्कंदमाता म्हटले जाते. त्यांच्या रूपाचे वर्णन. स्कंदमाता पांढऱ्या कमळावर आसनस्थ असतात, म्हणजेच त्या पांढऱ्या कमळावर बसलेल्या असतात. त्यांच्या चार हातात दोन कमळे, एका हातात पुत्र आणि एका हातात स्कंदपुत्र असतो आणि एक हात भक्तांना आशीर्वाद देणारा असतो. त्यांच्या मुखावर आईची करुणा व कोमलता असते. चला तर मग आपण आता कथेला सुरुवात करू. एकदा एक तारकासूर नावाचा राक्षस देवदानवांना खूप त्रास देऊ लागला. त्याच्या केवळ शिवपुत्रानेच त्यांना मारता येईल असे वरदान होते. पार्वतींनी तप करून भगवान शिवांना प्रसन्न केले व त्यांना पुत्र झाला. त्या पुत्राचे नाव स्कंद म्हणजेच कार्तिकी स्वामी. स्कंदाने तारकासुराचा वध करून देवदानवांना सुख शांती दिली. त्यामुळे माता पार्वतीला स्कंदमाता या माताने नावाने ओळखले जाऊ लागले. ही आहे स्कंदमाता देवीच्या पाचव्या रूपाची कहाणी. देवीच्या पाचव्या दिवशीचा शुभ रंग हा पांढरा आहे. तो शांती, शुद्धता, मातृप्रेमाचे प्रतीक मानले जातो. स्कंदमाता देवीची उपासना केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते? तर स्कंदमाता देवीची उपासना केल्याने भक्ताचे मन प्रसन्न होते, घरात सौख्य संपत्ती नांदते आणि आई प्रेमाचा आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतो. म्हणूनच आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची भक्तिभावाने पूजा करून मातृप्रेमाचा आशीर्वाद घेऊया. स्कंदमातेच्या पूजनासाठी मुख्य मंत्र असा आहे, ओम देवी स्कंदमाते नमः. हा मंत्र 108 वेळा जपल्यास मन शुद्ध होते, घरात सुख शांती नांदते व देवीचे मातृप्रेम लाभते. तसेच स्कंदमातेची प्रार्थना देखील आहे. कोणती आहे? चला तर मग जाणून घेऊया. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. स्कंदमातेला कोणता नैवेद्य दाखवला जातो? नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेच्या पूजनावेळी पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाचे नैवेद्य हे अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर परंपरेनुसार स्कंदमातेचा आवडता नैवेद्य कोणता आहे? केळी, साखरयुक्त खीर, पिवळी फळे जसे सफरचंद, आंबा, पेरू.
किंवा बेसनाचे लाडू किंवा मोदकासारखे गोड पदार्थही स्कंदमातेला आवडत असतात. पिवळ्या रंगाचे लाडू जसे बुंदी, मोतीचूरचे लाडूसुद्धा हे स्कंदमातेला आवडत असतात. श्रद्धेने अर्पण केलेला कोणताही नैवेद्य हा देवीला प्रिय असतो. केळी अर्पण केल्याने विशेष फळ प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.